त्यांनी हे प्रथम पुण्यस्मरणाचं कीर्तन केलं त्या Priyanka didi हरिभक्त परायण Priyanka didi Visapurkar यांच्या मनापासून आभार मानायला मी उभा आहे. खरं तर महाराज, आपण आपल्या ओघवत्या शैलीत आईची महती तर सांगितलीच, पण परमार्थ कसा जगावा आणि माणसातलं माणूस पण कसं जिवंत ठेवावं याचे जिवंत दाखले तुम्ही अधिकारवाणीनं दिले. अत्यंत प्रभावीपणे जवळजवळ गेले 2 तास परमार्थाच्या माध्यमातून आम्हाला जे प्रबोधन केलं त्याबद्दल मी जाधव, लावण आणि गोडसे त्याचबरोबर उपस्थित सर्वांच्या वतीनं मी आपले मनापासून आभार मानतोय. खरं तर महाराज, असं म्हणलं जातं, चांगलं हृदय आणि चांगला स्वभाव या दोन गोष्टी जीवनात फार आवश्यक असतात. चांगल्या हृदयानं अनेक नाती निर्माण होतात आणि चांगल्या स्वभावानं ही नाती आयुष्यभर टिकून ठेवतात. आमच्या भारतीताईनं हेच केलं. अतिशय शांत, संयमी, सदैव हसतमुख आणि प्रत्येक गोष्टीत पुढं होऊन धडाडीनं काम करण्याची तिची उमेद. खरं तर भारतीताईंना मी लहानपणापासून ओळखतोय. आम्ही एका गल्लीत लहानाचे मोठे झालो. अगदी लहानपणापासून समाजकार्यात झोकून देऊन काम करणारी आमची ताई आज नाहीये याच्यावर विश्वास बसत नाही. महाराज, तुम्ही मगाशी म्हटला, जो आवडतो सर्वांना तोच आवडतो देवांना. कदाचित देवानं त्यासाठीच भारतीताईंना आमच्या इथून आमच्या अनिकेत दादाला किंवा श्रद्धाताईला पोरकं करून नेलं असावं. खरं तर जाधव कुटुंबियाच्या दुःखात आम्ही सर्वजण सहभागी आहोत. भारतीताईच्या आत्म्याला चिरशांती लाभावी. मंडळी, आज पूर्ण वर्ष होतोय. गेल्या वर्षभर ज्या पोकळीत, ज्या दुःखात हा जाधव सरांचा परिवार होता, त्या दुःखातून बाहेर पडण्याची सद्गती, त्या दुःखातून बाहेर पडण्याचं बळ परमेश्वरानं आमच्या जाधव सरांच्या कुटुंबियांना, आमच्या अनिकेत दादाला, श्रद्धा ताईला, लावण कुटुंबियांना आणि गोडसे कुटुंबियांना म्हणजे मामा मंडळींनाही याच्यातून खऱ्या अर्थानं परमेश्वराने या दुःखातून बाहेर पडण्याचं बळ द्यावं. यानंतर महाप्रसादाचा लाभ आपण सर्वजण घेणार आहोत. तत्पूर्वी जाधव परिवाराच्या वतीनं आज खऱ्या अर्थानं भारतीताईची महती आपल्या ओघवत्या शैलीत अधिकारवाणीनं आणि प्रबोधनात्मक पद्धतीनं आमच्या हरिभक्त परायण Priyanka दिदींनी दिलं. खरं तर मी त्यांचं कौतुक करतो. एवढ्या छोट्या वयात त्यांनी संगीत अलंकार सारखी एक पदवी प्राप्त केली. मला आठवतंय, 7वी 8वीत असाल, 5वी 6वी किंवा 7वी 8वीत असाल, तेव्हा मी आपल्याला शिक्षक म्हणून आपल्यासमोर उभा होतो. पण आज तुम्ही अधिकारवाण्यानं आमचे म्हणजे समाजाचे शिक्षक झालेला आहात. मी भारती Priyanka didi तुम्हाला मनापासून धन्यवाद देतोय. अतिशय ओघवत्या शैलीत अधिकारवाणीनं आणि सुंदर असं प्रबोधन तुम्ही केलं, त्याबद्दल मी जाधव परिवाराच्या वतीनं आपणास फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आपल्याला हे श्रीफळ देतोय. मी सातारा जिल्हा प्राथमिक शिक्षण सहकारी बँकेचे माजी चेअरमन आदरणीय जाधव साहेब, मी आपणास विनंती करतोय, कृपया आपल्या सर्वांचं प्रेमाचं प्रतीक असणारं श्रीफळ देऊन हरिभक्त परायण कुमारी Priyanka didi Maharaj यांना आपल्या सर्वांच्या प्रेमाचं आदराचं प्रतीक असणारं हे श्रीफळ द्यावं.